नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? सुट्टी संपलेली आहे युरोपची आणि परत एकदा मी क्रिकेटच्या मैदानावरती आलेलो आहे. माझ्या आवडत्या क्रिकेटच्या मैदानावरती, ओल्ड ट्रॅफर्डवरती चौथा अत्यंत महत्त्वाचा कसोटी सामना याच मैदानावरती रंगणार आहे. त्याचे सगळे अपडेट्स मी तुम्हाला प्रिव्ह्यूमध्ये देणार आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका. बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Shravan महिना लवकरच चालू होतोय आणि त्याची जणू काही चाहूल मला मँचेस्टरमध्ये येऊन लागलेली आहे, कारण पहिल्या तीन कसोटी सामन्याच्या वेळेला जबरदस्त ऊन होतं, अगदी गरमीने सगळेजण हैराण झालेले होते. खेळाडूंची तर सत्व परीक्षा बघितली गेलीच, प्रेक्षकांची सुद्धा बघितली गेलेली होती. आणि त्या तुलनेमध्ये तुम्ही जर का वातावरण मँचेस्टरचं पाहिलं, थंडगार हवामान आहे, आकाशामध्ये काळे ढग आहेत, बऱ्याचशा वेळेला रिमझिम असा तोकडा पाऊस पडतोय, मध्येच ऊन पडतंय. त्यामुळे या सगळ्या ज्या लक्षणं, ही सगळी जी लक्षणं आहेत ती श्रावण महिना <laughs> जवळ आल्याचीच आहेत आणि ह्याच्यामध्येच हा चौथा कसोटी सामना रंगणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, पहिल्या तीन कसोटी सामन्याला जी काही मजा आलेली आहे, पाच पाच दिवस संपूर्ण खेळ झालेला आहे, त्याचा विचार करता या सामन्याचं महत्त्व खूपच आहे. कारण इंग्लंडकडे दोन एक अशी आघाडी आहे. एकीकडे इंग्लंडनी फक्त एकच बदल केलेला आहे. शोएब बशीरच्या हाताला दुखापत झालेली होती, त्याच्या जागी पस्तीस वर्षाच्या लियाम डॉसनला आणलेला आहे. हॅम्पशायरकडनं हा खेळाडू खेळतो आणि लेफ्ट आर्म स्पिनर तो आहे. आणि त्याच्याबरोबर मी म्हणेन की पस्तीस वर्षाच्या खेळाडूला आठ का नऊ वर्षानंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळायची परत एकदा संधी देण्यात आली. ही गोष्टच अजब आहे. बाकी संघात बदल केला गेलेला नाही नाहीये. मी असं म्हणेन भारतीय संघात याच्या एक्झॅक्टली उलट आहे, कारण भारतीय संघात आकाशदीप शंभर टक्के खेळणार नाही आहे, नितीश कुमार रेड्डी शंभर टक्के खेळणार नाही आहे. त्यामुळे दोन बदल तर कमीत कमी केले जातील. आकाशदीप खेळणार नाही आहे, त्याच्या जागी अंशुल कंबोजला अचानक कसोटी पदार्पण क केलं संधी दिली जाईल असं बोललं जात आहे. कारण प्रसिद्ध कृष्णाने पहिल्या दोन सामन्यामध्ये जेव्हा त्याला संधी मिळाली त्याचं सोनं केलं आहे असं म्हणता येणार नाही आहे. त्यातनंही हे हवामान, हे विकेट असं आहे की इथे हिटिंग the deck म्हणजे येऊन जोरात बॉल आपटणाऱ्यापेक्षाही बॉल स्विंग करणाऱ्या, बरोबर सीमवरती सोडणाऱ्या बॉलरला इथं जास्त मदत मिळते असं बोललं जातं. या मैदानावरचा सुद्धा भारतीय संघाचा इतिहास खूप चांगला नाही आहे, कारण नऊ कसोटी सामने झालेले आहेत, चार भारताने गमावलेत, पाच कसोटी सामने हे अनिर्णित राहिलेले आहेत. त्याचं कारण भारतीय संघाने इथं जबरदस्त लढतसुद्धा दिलेली आहे आणि त्याचबरोबर पावसामुळे खेळ वाया गेला आहे आणि त्यामुळे अनिर्णित सामने राहिलेले आहेत.
मी असं म्हणेन या मैदानाचं आणि भारतीय संघाचं एक कडू गोड असं नातं राहिलेलं आहे. एकीकडे काही जबरदस्त एक दिवसीय सामने मी इथं आपण जिंकताना बघितलेले आहेत, दुसरीकडे कडू आठवणी या पण आहेत की एकोणीसच्या वर्ल्ड कपला सेमीफायनल मॅच आपण इथंच गमावलेली होती. धोनी इथेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधला शेवटचा कसोटी सामना, शेवटचा वन डे सामना खेळलेला होता. याचा जर का विचार केला तर मी म्हणेन हे विकेट, हे ग्राउंड भारतीय संघासाठी आव्हान निर्माण करणारं राहिलेलं आहे. लँकेशायर कसं काउंटीचं हे ग्राउंड आहे आणि या मैदानावरती, या विकेटवरती इतर मैदानांच्या तुलनेमध्ये या खेळपट्टीवरती जास्त बाउन्स आणि कॅरी मिळतो असं बोललं जातं. तुम्ही अँड्रू फ्लिंटॉफचं उदाहरण घ्या, तुम्ही स्वतः बाकीचे म्हणजे लँकेशायरकडनं खूप दर्जेदार फास्ट बॉलर्स खेळून गेलेले आहेत, त्यांचं उदाहरण जर का घेतलं तर या मैदानावरती मला वाटतं तीन चांगले फास्ट बॉलर असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता नितीश कुमार रेड्डीचं जर का अनुपस्थिती असली तर त्याच्या जागी ऑलराऊंडरला खेळवायचं का एक चांगल्या फलंदाजाला खेळवायचं, हा निर्णय हा खूप महत्त्वाचा राहणार आहे. माझा अंदाज जर का तुम्ही विचारलात तर जसप्रीत बुमराह शंभर टक्के खेळेल, सिराज शंभर टक्के खेळेल, अंशुल कंबोजला कदाचित अचानक पदार्पण मिळण्याची संधी आहे आणि त्याचबरोबर जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर हे दोन ऑलराऊंडर कम स्पिनर हे ह्या मैदानावरती खेळतील. म्हणजे पाचच बॉलर्स खेळतील. गेल्या सामन्यामध्ये आपल्याकडे सहा ऑप्शन होते आणि एक तो बॉलिंग ऑप्शन कमी करून साई सुदर्शनला परत एकदा फलंदाजाची फलंदाजीची संधी दिली जाईल. फक्त हे बोलत असताना तिसऱ्या क्रमांकावरनं करुण नायरला हटवलं जाईल असं मला वाटत नाही आहे, कारण संघ व्यवस्थापनाने त्याच्यावरती चांगल्यापैकी विश्वास दाखवलेला आहे. अजून एक चांगली आणि स्पष्ट गोष्ट आज सांगून टाकलेली आहे शुभमन गिलनी, आणि ती म्हणजे रिषभ पंत संघामध्ये विकेट किपर बॅट्समन म्हणूनच खेळणार आहे, त्यामुळे जुरेलची संधी जाईल असे एक शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रिषभ पंतला फिल्डिंग करायला लागणार नाही, ही एक बोललं गेलेलं आहे. अजून एक गोष्ट शुभमन गिलला मी विचारली की बाबा रे, कॅप्टन म्हणून तू काय विचार करतोस, संघात कोण खेळणार याचा विचार करतो का खेळणारे खेळाडू कसे खेळतात याचा विचार करतो? तेव्हा तो काय म्हणालाय हे शुभमन गिलच्याच तोंडातनं ऐका. कौन से भी मैच के पहले हमेशा सवाल उठाए जाते कि ग्यारह में कौन खेलेंगे. एक कप्तान के हैसियत से आप कैसे सोचते हो कि कौन खेल रहा है ये इम्पोर्टेंट है या जो खेल रहे हैं वो कैसा खेलते हैं ये इम्पोर्टेंट है?
सर फर्स्टली कैसा खेलते हैं वो ज़्यादा इम्पोर्टेंट है रादर देन कौन खेल रहा है. एंड सेकेंडली आपको कभी कभी ग्राउंड के हिसाब से, ग्राउंड की जो पहले की जो हिस्ट्री है उसके हिसाब से मोस्टली I think नौ से दस प्लेयर सब कंडीशंस के लिए सेम ही रहते हैं. वो एक प्लेयर uh, का फ़र्क होता है। अगर आप बहुत ज़्यादा डिटेल्स में जाए तो हाँ, एक प्लेयर बहुत फ़र्क डाल सकता है, बट अगर आप देखें कि चाहे जो भी खेल रहा है अगर अच्छा करेगा तो आपके पास जीतने के चांसेस रहते हैं। बट मोर और लेस आपके नौ या दस प्लेयर ऑलमोस्ट सिमिलर होते हैं, डिपेंडिंग ऑन कि अगर किसी को इंजरी या कोई निगल नहीं है तो।
गेल्या सामन्यामध्ये जर का आपण पाहिलं तर जरा मैदानावरती काही ठिणग्या पडलेल्या होत्या आणि त्या ठिणग्यांचं कारण असं होतं की इंग्लंडच्या संघाचे जे बॅट्समन होते ते मैदानावरती सात मिनटं असताना सुद्धा त्यांनी हे ते सगळी नाटकं करून वेळ वाया घालवून त्यांनी फक्त एकच ओव्हर खेळली आणि त्याच्यावरनं जरा मैदानावरती ठिणग्या उडालेल्या होत्या. त्याच्याबद्दल सुद्धा शुभमन गिल काय म्हणतोय हे सुद्धा आपण ऐकूया.
Employing such tactics here, it seemed to backfire at Lord's.
Yes, a lot of people have been talking about it, so let me just clear the air for uh, once and for all. Uh, the English batsmen on that day, they had seven minutes of play left. They were ninety seconds late to come to the crease. Not ten, not twenty, ninety seconds late. Yes, uh, most of the teams, they use this. Even if we were in a position, we would have also liked to play lesser overs, but there's a manner to do it. And we felt, uh, yes, if you get hit on your body, the physios are allowed to come on, and that is something that is fair. But to be able to come ninety seconds late on the crease is not, is not something that I would think, uh, comes in the spirit of the game. And just leading up to up to that event, a uh, lot of things that we thought should not have happened, that it happened. And it's not, it's, it, I wouldn't say it was something that I'm very proud of, but, uh, there was a lead up and build up to that. It didn't just come out of nowhere, and we had no intention of doing that whatsoever, but, uh, it just, you're playing a game, you're playing to win, and there are a lot of emotions involved. And when you see the there are things happening that should not happen, sometimes the emotions come out of, uh, out of nowhere.
Thank you.
ऐकलं तुम्ही, शुभमन गिलनी अत्यंत स्पष्ट केलं की त्यांनी नव्वद सेकंद घेतली पहिला बॉल खेळण्याकरता. याच्यामध्ये जवळजवळ दीड मिनिट म्हणजे जे ॲबनॉर्मल समजलं जातं ते केलेलं आहे आणि ते स्पिरिटमध्ये नव्हतं असं त्याचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बेन स्टोक्स जो आहे तो पत्रकार परिषदेमध्ये म्हणाला की शेवटच्या दिवशी आम्ही थोडासा ॲग्रेसिव्ह अप्रोच घेतला. याच्यामध्ये ब्रँडन मॅकलमनी बहुतेक खडबडून जागा केला आपल्या संघाला की कधी कधी आपण अनावश्यक जास्त सभ्य, जास्त चांगला वागायचा प्रयत्न करतो, तेवढी गरज नसते. शेवटच्या दिवशी इंग्लंडच्या सर्व खेळाडूंनी भारतीय फलंदाजांवरती दडपण टाकत असताना बऱ्याच गोष्टी बोलल्या. अर्थातच दोन्ही संघाचे कॅप्टन हे मान्य करतायत की कुणीही लक्ष्मण रेषा ओलांडलेली नव्हती, म्हणून ह्या सामन्यामध्ये सुद्धा तसेच खटके उडतील का असं दोन्ही कॅप्टन म्हणत नाहीयेत. फक्त या परिस्थितीनुसार कोणीही अनावश्यक चांगलं वागायचा प्रयत्न करणार नाही आणि सभ्यता धरून, संस्कृती धरूनच फक्त बोलाचाली होईल ह्या गोष्टी बोलल्या गेलेल्या आहेत. मुख्य मुद्दा हा आहे की भारतीय संघाच्या बॉलर्सनी कमाल कामगिरी करून दाखवली. योग्य वेळेत समोरच्या टीमला आऊट करण्याची का कामगिरी, पहिल्या टेस्ट मॅचची सेकंड इनिंग सोडली तर बाकी बऱ्याचशा वेळेला भारतीय बॉलर्सनी अपेक्षित कामगिरी केलेली आहे. त्या मानाने भारतीय बॅट्समननी अपेक्षित कामगिरी गेल्या मॅचमध्ये केलेली नाही आहे. दोनशेच्या आतल्या धावसंख्येचा पाठलाग आपल्याला करता आला नाही, याचं शल्यसुद्धा भारतीय कप्तानांनी बोलून दाखवलेलं आहे. म्हणून या सामन्यामध्ये जसं आपण बर्मिंगमला नवीन इतिहास लिहिला तसा या मैदानावरती नवीन इतिहास भारतीय संघ लिहिणार का हा कळीचा मुद्दा राहणार आहे. आणि शुभमन गिलनी हे पण म्हणलेलं आहे की आत जेव्हा दोन दिवस अगोदर त्यांनी मँचेस्टरचं विकेट पाहिलं, ओल्ड ट्रॅफर्डचं विकेट पाहिलं, तेव्हा ते तेवढं डॅम्प किंवा ओलं वाटत नव्हतं. आता मैदानावरची कव्हर जर का तुम्ही मागं पाहिलं तर मैदानावरच्या खेळपट्टीवरची कव्हर्सच काढता आलेली नाहीत, कारण रिमझिम पाऊस पडतोय, त्याचा परिणाम विकेटवरती होणार आहे. त्यामुळे नाणेफेक जिंकणारा कॅप्टन हा पहिली बॉलिंग करायचा विचार करेल. हवाई ढगाळ आहे, विकेटही थोडंसं ओलसर असेल, त्याचा फायदा बाउन्स अँड कॅरीचा विचार करून नाणेफेक जिंकणारा कॅप्टन हा पहिली बॉलिंग करायचा निर्णय घेईल, हे अगदीच उघड आहे. मी म्हणेन या सामन्याचं महत्त्व अशा अर्थाने आहे की इंग्लंड हा सर्वतोपरी प्रयत्न करणार की ही मॅच जिंकायची, मालिका जिंकून टाकायची. दुसरीकडे भारतीय संघाला हे मोठं आव्हान आहे की हा सामना जिंकायचा, ओल्ड ट्रॅफर्डवरती पहिला सामना जिंक जिंकायचा, नवीन इतिहास लिहायचा आणि मालिकेत दोन दोनची बराबरी करून मगच लंडनला ओव्हलला शेवटच्या टेस्ट मॅचसाठी सांगाय जायचं. इच्छा दोन्ही संघांच्या एकदम सुस्पष्ट आहेत. कोण त्याच्यामध्ये यशस्वी होतो हेच बघूयात. जो मुद्दा शुभमन गिलनी मांडला की कोण खेळतापेक्षा जे खेळतात ते कसे खेळतात याला महत्त्व आहे. मला वाटतं भारतीय संघ त्याच दृष्टीने विचार करतोय. तुमचं मत काय आहे? तुम्हाला या मॅचची एक्साइटमेंट किती आहे मला जरूर सांगा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.